आहे जवळ मित्र आ माझ्या जीवलग मित्रा बरं. तो मोठा भाऊ म्हणते मले, पण तो माझ्या जीवलग मित्र आहे सोमेश. महाराष्ट्रात माय लय मोठे मित्र आहेत बरं. मैत्रीसाठी जगणारा माणूस आहे मी. हे कवितान प्रसिद्धीन हा सगळा पसारा आहे. माझ्या गावात जर तुम्ही येऊन बघितलं ना तर मी माझ्या मित्रांमध्येच बसलेलो असतो. आणि तुम्हाला सांगू का, मैत्री अख्ख्या जगाला फक्त गावकरी मित्र शिकवतात बरं का. हे सगळे माझ्या पुढे बसलेले आहेत की नाही मित्र, रक्ताच्या नात्याच्या पलीकडे मैत्रीचं नातं असते बरं. जात धर्म पंथ पक्ष लिंग वर्ण भेद सीमा प्रांताच्या पलीकडे एक नातं उभं असते. त्या नात्याचं नाव काय आहे? मैत्री. का उगा हिंडतो देव शोधायला. तुम्ही म्हटले की बा थांबवा की आपला कार्यक्रम थांबेल, असं काही नाही, त्याच्या आधी बी थांबू शकते. वा, सोमेशनं जागा पकडली वर म्हणतात. पण किती सुंदर संचलन केलं त्यानं. जोरदार एकदा टाळ्या माझ्या मित्रासाठी वाजवा तुम्ही. क्या बात आहे, इतकं सुंदर संचलन केलं सोमेशनं. त्या महाराष्ट्रात खूप सूत्रसंचालक मी बघितले, परंतु अत्यंत सुरळीत आणि या स्टेजवर एवढी मोठी लोक असताना सुद्धा त्यांना जराही विस्कळीत होऊ दिलं नाही. अशी माणसं खऱ्या अर्थानं कार्यक्रमाला यशस्वी करत असतात. चला, म्हणजे बरीचशी लोक अजूनही कार्यक्रमाला आहेत, बरीचशी काय मला वाटते सगळीच आहेत. आता मी मान्य करू शकतो तुमचं मायावर सुद्धा प्रेम आहे. नवा गर्दी मागं उभी आहे पब्लिक, आणि ते बघायसाठी सगळ्या महिलांनी मागं बघितले, याचा अर्थ तुमचा मायावर विश्वास नाही. मी एवढा आतडे पडेलो बोललो, महिलांवर बोललो, तुमचा विश्वास नाही का मायावर? मी राजकीय माणूस आहे का? हे गजानन भाऊ जाधव, गजानन भाऊ जाधव त्या माणसासाठी लोकांनी रक्तानं पत्र लिहिलं दादा. कशानं? रक्तानं पत्र लिहिलं. एवढा माणूस तुम मोठा माणूस तुमच्याकडे आहे. गजानन भाऊ, ते प्रेमपत्र पाहिलं बा मी रक्तानं लिहिलेलं. तुम्हाला प्रेमपत्र आलं का काय आलं? हा, रक्तानं फोटो आलेला काढून. किती खतरनाक काम आहे. अशी तर महाराष्ट्रातील मला वाटते पहिली दुसरीच घटना असेल. अशी माणसं मोठमोठी आणि ज्यांचा वाढदिवस आहे त्या त्यांच्या पाठीमागे उभे आहेत म्हणून ते एवढं करू शकतात बरं. त्यानं जर म्हटलं असतं की विषय संपला मग. या महाराष्ट्रानं महिलांना हलक्यात घेतलं होतं, लाडक्या बहिणींना सगळ्याकडे लक्ष दिलं होतं, गठ्ठा मतदान, गठ्ठा मतदान. अरे हे घरातलं गठ्ठा मतदान गेलं ना गळे हो. मारले सर, आज महिलांनी दाखवून दिलेलं आहे. नाही खरं झालं नाही.
हा सोमेश एवढा बोलते का नाही, या संभाजीनगरमध्ये राहते तो. मला म्हणे दादा एकदा फक्त दोन मिनिटासाठी एक चहा घ्या. म्हटलं जाऊ. चहा घेता घेता त्या वहिनीनं आवाज दिला त्याले, अ अरे म्हटलं सोमेश काय माय लक्ष असते. मी म्हटलं काय बायावर, नाही नाही मी काय घाबरतो थोडी म्हणे, तुम्ही घ्या चहा. परत आवाज दिला वहिनी, अ म्हटलं आता खतरनाक काम आहे बरं, मी कार्यक्रम करून चालला जाईल. म्हटलं नाही हो मी काही घाबरत नाही म्हणे. मग वहिनी डोळे मोठे झाले, आवाज वाढला, अ मग लटलट कापायला लागला हा सोमेश. गेला बा बोटाच्या दिशेनं. काय आहे म्हणे, एवढा मोठा कवी माझा भाऊ बसलेला आहे मोठा, आमच्या गप्पा चालू आहेत, काय आहे? वहिनी म्हटलं आवाज कमी, तुमचा बी आणि त्या कवीचा बी. त्याला म्हणा मुकाट्याने चहा घेऊन घरी जाय. अरे पण काम काय आहे? वहिनी म्हटलं काम घटना काल्पनिक आहे, याचा त्याच्या जिंदगीशी संबंध नाही, पण तो घाबरतो हे त्रिकालबाधित सत्य आहे. बायकोला न घाबरणारा माणूस जन्माला आला. तुमच्यात कोणी आहे का फक्त शेवट हातवर करा बरं, जो म्हणते मी बायकोला घाबरत नाही, हातही वर करत नाही का? एकही नाही का कोणी? अरे महाराजांच्या मावळ्यान तुम्ही, बापा बापा महिला वर्ग, एकही नाही का कोणी? तुमच्यात काय असणार आहे? स्टेजवर बी एकही हात वर नाही ना हो. सगळेजण खरं सांगतात हो, साहेब सुद्धा खरंच बोलतायत, लक्षात घ्या. एकही जण नाही तुमच्यात, म्हणजे खतरनाक आहे. वा वा वा, एक हात वर झालेला आहे, जोरदार टाळा वाजवा. बायकोला न घाबरणारा माणूस आहे तुम्ही, मला माहित आहे. वा वा काका, आता घाबरून बी काही फायदा नाही ना हो या वयात, आता काय राहिलं? पण तुम्ही
आपले उपविभागीय अभियंता श्री चिंचोले व या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने ज्यांनी सगळं घडवून आणलं असे आमचे छोटे बंधू प्रशासकीय सहकारी श्री गजाननजी जाधव आणि खूप चांगल्या पद्धतीनं संचालन करणारे श्री सोमेशजी आणि उपस्थित मोठ्या संख्येने आमचे सवनाकर बंधू आणि भगिनींनो, खरं तर वेळ खूप झाला आहे आणि आपण कविवर्य आनंदजी राऊत यांच्या काव्य मैफल ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने जमलेलो आहोत, त्यामुळे आपला फार वेळ घेणार नाही. खरं तर असं म्हणतात प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं एक स्त्री असते. गजू जाधव आपले तलाठी.
आदरणीय सोनारकर सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.